165 आश्रमशाहीला अनुदान, 165 आश्रमशाहीला अनुदान, नागराज सरांना न्याय, त्यांना आर्थिक मदत, त्यांना आर्थिक मदत, 165 आश्रमशाहीला अनुदान, 165 आश्रमशाहीला अनुदान, नागराज सरांना न्याय, नागराज सरांना न्याय, 165 आश्रमशाहीला अनुदान, 165 आश्रमशाहीला अनुदान, 165 आश्रमशाहीला अनुदान, नागराज सरांना न्याय, नागराज सरांना न्याय. राज्यात 2002 पासून या शाळा चालू झाल्या. महाराष्ट्र शासनाने याला 2006ला मान्यता दिली. यानंतर 26 जुलै 2010ला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या संच मान्यता आणि वैयक्तिक मान्यता काढण्याचा GR पारित केला. त्यानंतर शासनाने जिल्हाधिकाऱ्यामार्फत 2012ला या शाळांच्या तपासण्या केल्या. त्याचबरोबर 2015ला देखील डबल पुन्हा आणखीन जिल्हाधिकाऱ्यामार्फत तपासणी करण्यात आली आणि या शाळांची अ, ब, क, ड अशी वर्गवारी करण्यात आली. आणि तत्कालीन मुख्यमंत्री, जे आता सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, यांनी अ, ब, क, ड वर्गवारी केलेल्या अशा 165 ज्या राज्यातल्या शाळा आहेत, या शाळाला नवीन योजना नाव सुरू केलं की शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळा असं नाव देऊन 8 मार्च 2019 रोजी 20% अनुदान देण्याचा निर्णय देखील घेतला. पण आज जवळपास 6 वर्षे झालेत जे 20% अनुदानाचा निर्णय घेतलेला आहे, एकही रुपया या आमच्या राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. ही एक महाराष्ट्रासाठी आणि त्यांच्यासाठी झाल्या शोकांतिकेची बाब आहे. आज फार गंभीर परिस्थिती आहे. आज स्वर्गीय धनंजय नागरोजे यांनी जवळपास 20 वर्ष या शाळेवर नोकरी केली आणि एकही रुपया शासनाकडून न मिळाल्यामुळं एक निराश होऊन आपलं या समाजात जगून काही उपयोग नाही ही भावना त्याच्या मनात निर्माण झाली आणि आपलं गळफास घेऊन जीवन संपलं. असे
आपल्या जर मागण्या मान्य नाही झाल्या, पुढील भूमिका कशी असणार आहे?
आज आम्ही 2 दिवस झाले या ठिकाणी बसलेलो आहोत. जवळपास राज्यातून बरेच कर्मचारी वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी आलेले आहेत. आमची शासनाला विनंती आहे की जर 30 तारखेपर्यंत तुम्ही जर हा आमचा निर्णय नाही घेतला तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. मग त्या ठिकाणी रास्ता रोको करणं असेल किंवा आत्मदहन असेल, कोणत्याही ठिकाणी आम्ही आत्मदहन करू. आम्ही एक ठिकाण त्या ठिकाणी दिले जाणार नाही, कारण अशी भावना वेगवेगळ्या आता सांगणं सध्या कठीण झालेलं आहे, जगणं सध्या मुश्किल झालेलं आहे. वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध करून मग त्या ठिकाणी कुणी रिक्षा चालवते, कुणी त्या ठिकाणी दुकानावर कामाला जाते, संध्याकाळी कुणी भाजीचा गाडा चालवते, अशा अनेक गोष्टी करून या ठिकाणी हे कर्मचारी ज्ञानदानाचं पवित्र काम हे 18 वर्षापासून करत आहेत.
पुढील आंदोलनाची दिशा कशी असणार आहे तुमची?
पुढील आंदोलनाची दिशा जर 30 तारखेपर्यंत आम्हाला अनुदान नाही दिलं तर आम्ही एक मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करू आणि आत्मदहन हे सामुदायिक आत्मदहन आम्ही करणार आहोत.